नमस्कार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. त्या अगोदर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात, कमेंटमध्ये नक्की सांगा. ठाकरे बंधूंची युती आणि देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय चर्चेत आहे. तो म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील संभाव्य राजकीय युती. अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या राजकीय वाटांवर असलेले ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या चर्चेमुळे राज्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः मुंबई, ठाणे, कोकण आणि मराठी मतदारांवर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीस यांनी थेट विरोधी टीका न करता सावध आणि मोजक्या शब्दांत प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी लोकशाहीत कोणालाही एकत्र येण्याचा अधिकार आहे असे म्हणत राजकीय समतोल राखण्याचा प्रयत्न केला. राजकीय विश्लेषकांच्या मते फडणवीस यांची ही प्रतिक्रिया भाजपच्या रणनीतीचा भाग आहे, कारण ठाकरे बंधू एकत्र आल्यास भाजपसमोर मराठी अस्मितेचे मोठे आव्हान उभे राहू शकते. त्यामुळे भाजप या घडामोडीकडे अत्यंत गांभीर्याने पाहत आहे. सत्ताधारी महायुतीमध्येही या चर्चेमुळे हालचाली वाढल्या असून आगामी निवडणुकांसाठी नव्याने आखणी सुरू झाली आहे. संजय राऊत, ठाकरे युतीचे हनुमान. शिवसेना उद्धव ठाकरे गट नेते आणि खासदार संजय राऊत यांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर केलेले विधान सध्या चांगलेच चर्चेत आहे. त्यांनी या युतीचा उल्लेख हनुमान असा करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. संजय राऊत यांच्या मते ठाकरे कुटुंबाची एकजूट ही मराठी जनतेसाठी ताकदीचे प्रतीक आहे. त्यांनी अप्रत्यक्षपणे या युतीसाठी आपण प्रयत्नशील असल्याचे संकेत दिले आहेत. राऊत यांनी स्पष्टपणे सांगितले की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे विचार अनेक मुद्द्यांवर जुळतात. विशेषतः मराठी भाषा, मुंबईचे प्रश्न, महाराष्ट्राचे हित आणि स्थानिक मुद्दे या बाबींवर दोघांची भूमिका जवळपास समान आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते राऊत यांचे विधान त्यांचे राजकीय निवेदन समजणे गरजेचे आहे. भाजपची मतांचे गणित आणि नवी रणनीती. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीमुळे भाजपमध्ये अंतर्गत पातळीवर मोठी हालचाल सुरू झाली आहे. भाजपच्या रणनीतिकारांनी मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि कोकणपट्ट्यातील मतांचे नव्याने गणित मांडायला सुरुवात केली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास मराठी मतांचे ध्रुवीकरण होण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम भाजपच्या शहरी मतपेढीवर होऊ शकतो. भाजपने यासाठी दोन स्तरांवर तयारी सुरू केली आहे. पहिली म्हणजे मराठी मतदारांशी थेट संवाद वाढवणे आणि दुसरी म्हणजे विकास कामांचा आक्रमक प्रचार करणे. याशिवाय स्थानिक नेतृत्व अधिक सक्षम करण्यावरही भर दिला जात आहे. भाजपला माहिती आहे की भावनिक मुद्द्यांवर ठाकरे बंधूंची युती प्रभावी ठरू शकते. म्हणूनच भाजप विकास, स्थिर सरकार आणि राष्ट्रीय पातळीवरील नेतृत्व हे मुद्दे पुढे करत आहे. येणाऱ्या काळात भाजपकडून अनेक राजकीय डावपेच पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. ठाणे, कल्याण, डोंबिवलीला थंडीचा तडाखा. ठाणे जिल्ह्यासह कल्याण आणि डोंबिवली परिसरात हवामानात मोठा बदल जाणवत आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार येत्या काही दिवसात तापमानात लक्षणीय घट होणार आहे. विशेषतः गुरुवारी सकाळी या भागात तीव्र थंडी जाणवण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी किमान तापमान विक्रमी पातळीवर खाली जाण्याचा अंदाज आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते उत्तर भारतातून येणाऱ्या थंड हवेच्या लाटेमुळे हा बदल घडत आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींनी थंडीपासून संरक्षण घेणे आवश्यक आहे. शाळा, महाविद्यालये, सकाळचे प्रवासी आणि मजूर वर्गासाठी ही थंडी आव्हानात्मक ठरू शकते. प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेण्याचे निर्देश दिले आहेत. शेती. रब्बी हंगामातील कांदा लागवड प्रशिक्षण. रब्बी हंगामातील कांदा हे महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचे पीक मानले जाते. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रशिक्षणात आधुनिक लागवड तंत्र, योग्य बियाणांची निवड, खतांचे संतुलित वापर आणि रोग कीड नियंत्रण यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेतकरी अडचणीत असताना तांत्रिक ज्ञानामुळे उत्पादन वाढवता येईल, असा विश्वास तज्ज्ञांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांना बाजारपेठेतील मागणी, साठवणूक आणि दरवाढीच्या धोरणाबाबतही माहिती देण्यात आली. या प्रशिक्षणामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाविस्तार एआय ॲप, शेती क्षेत्रातील क्रांती. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी महाविस्तार एआय हे अत्याधुनिक मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्व शासकीय योजना, अनुदान, पीक सल्ला आणि हवामान अंदाज एका क्लिकवर मिळणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने हे ॲप शेतकऱ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन देणार आहे. माती परीक्षण, पीक रोग ओळख, खतांचे प्रमाण याबाबत अचूक माहिती मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या दलालांची अवलंबित्व कमी होऊन थेट माहिती उपलब्ध होणार आहे. डिजिटल शेतीकडे टाकलेले हे पाऊल कृषी क्षेत्रात मोठा बदल घडवू शकते.
सोन्या चांदीच्या दरात सातत्यपूर्ण वाढ. जागतिक बाजारात सोन्या चांदीच्या दरात वाढ कायम आहे. 2025मध्ये सोन्याने गुंतवणूकदारांना मोठा परतावा दिला आहे. महागाई, जागतिक तणाव आणि आर्थिक अस्थिरतेमुळे सोन्याकडे सुरक्षित गुंतवणूक म्हणून पाहिले जात आहे. चांदीच्या औद्योगिक वापरामुळे तिच्या दरातही वाढ दिसून येत आहे. सोन्याचा भाव 3 लाखांवर जाणार का? सोन्याच्या दराबाबत सध्या मोठी चर्चा सुरू आहे. जागतिक अस्थिरता, डॉलरची कमजोरी आणि मध्यवर्ती बँकांची खरेदी यामुळे दर वाढत आहेत. तज्ज्ञांच्या मते दीर्घकालीन गुंतवणुकीत सोन्याचा भाव नवे उच्चांक गाठू शकतो. मात्र सामान्य ग्राहकांसाठी ही दरवाढ चिंतेची बाब ठरत आहे. युवा खेळाडू वैभव सूर्यवंशीची अचानक माघार. भारतीय क्रिकेटमधील युवा खेळाडू वैभव सूर्यवंशी याने विजय हजारे ट्रॉफीतून अचानक माघार घेतली आहे. त्याच्या या निर्णयामुळे क्रिकेट विश्वात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. माघारीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्याच्या अनुपस्थितीमुळे संघाच्या फलंदाजीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. क्रिकेटमध्ये 50 षटकात 574 धावांचा नवा विक्रम. क्रिकेटच्या इतिहासात 50 षटकात 574 धावांचा अभूतपूर्व विक्रम नोंदवण्यात आला आहे. फलंदाजांनी केलेल्या आक्रमक खेळीमुळे जुने सर्व विक्रम मोडीत निघाले आहेत. हा सामना क्रिकेट इतिहासातील एक संस्मरणीय क्षण ठरला आहे.